मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहे. अंशुमनचा खून झालेला असतो आणि अंशुमनचा खून झालेल्या प्रकरणामध्ये सार्थकला आता अटक होणार असते आणि पोलिसांना सार्थकच्या विरोधात पुरावे सापडल्यामुळे सार्थकला अटक होणार आहे आणि पोलीस आता सार्थकला घेऊन जातात. त्यानंतर जेव्हा पोलीस नेऊन जात असतात तेव्हा वृंदा ही आनंदीला खूप काही बोलते. आनंदीला ती म्हणते की तू कपाळकरंटी आहेस आणि तुझ्यामुळे आज आमचा मुलगा लग्नाच्या पहिल्याच दिवसानंतर जेलमध्ये गेलेला आहे, तुझ्यामुळेच हे सगळं झालंय असं वृंदा तिला बोलून दाखवते. आणि या सगळ्यामधून आता आनंदीला खूप वाईट वाटत असतं, कारण सार्थक हा तिच्यामुळेच अडकला आहे, तिच्या पहिल्या लग्नामुळेच त्याला आता आतमध्ये जावं लागलंय असं आनंदीला वाटतंय. म्हणून आनंदी सुधासमोर सांगते की आई, मी तुम्हाला शब्द देते, मी सार्थक सरांना सोडवून राहणार, सार्थक सरांना मी जेलमध्ये अजिबात राहू देणार नाही. आतापर्यंत आपण पाहिलं होतं की बनसोडे इन्स्पेक्टरला फोन आलेला असतो की तुम्ही अंशुमनचा गुन्हेगार शोधत आहात ना, तर अंशुमनचा गुन्हेगार हा तुमच्या समोरच होता. अंशुमनला सार्थक राजाध्यक्ष यानेच मारलेला आहे, कारण तो सारखा सारखा त्यांच्या लग्नाच्या मध्ये येत होता, म्हणूनच सार्थक राजाध्यक्ष यांनी अंशुमन सुर्वेचा खून केला आहे असा पोलिसांना फोन येतो. आणि पोलीस विचारतात की तुम्ही कोण बोलताय, तर तो म्हणतो की शुभचिंतक. आता पोलिसांना फोन हा खुद्द अंशुमननेच केलेला असतो. त्यानंतर पोलीस काही फोन ट्रेस वगैरे करण्याच्या भानगडीत पडत नाहीत. तर इथे आदर्श आणि सार्थक यांचं बोलणं आनंदीने ऐकलेलं असतं. आदर्श सार्थकला म्हणत असतो की आता या सगळ्यामध्ये आपणच अंशुमनला डांबून ठेवलं होतं हे आपण सांगायचं नाही. जर त्याला कळलं की आपण डांबून ठेवलंय मग पोलीस हे आपल्यालाच पकडतील. तर आनंदीने हे ऐकल्यामुळे तिला खूपच टेन्शन आलेलं असतं. सार्थक सर या सगळ्यामध्ये अडकतील असं तिला वाटत असतं, म्हणून तीही तोंड बंदच ठेवते. त्यानंतर शलाका आणि वृंदाचा प्लॅन होतो. शलाका ही वृंदाला म्हणते की अगं, सार्थक आणि आदर्श दोघंही पोलिसांना खोटं बोलले ना, खरं तर आदर्श आणि सार्थक या दोघांनी मिळूनच त्या अंशुमनला डांबून ठेवलं होतं. मग आपल्याला आता मोठा क्लू मिळालाय, आपण या सगळ्यामध्ये आपल्या सार्थकला अडकवू शकतो. तेव्हा शलाका म्हणते की जर आपला दादा अडकला गेला तर? वृंदा म्हणते की नाही, तो अडकला जाणार नाही, कारण आपण तसा प्लॅनिंगच करूया, आपण सार्थकलाच अडकवूया या सगळ्यामध्ये. आणि ती विचार करते की पोलिसांना कसं तरी कळवलं पाहिजे की हे सगळं त्या सार्थकनेच केलेलं आहे, मग आपल्या मार्गातला काटाच दूर होईल आणि जर आपण सार्थकला जेलमध्ये टाकलंच तर मग एक चांगलं काम होईल, ते म्हणजे की आनंदी या घरातून कायमची बाहेर जाईल, आनंदीला आपल्याला या घरातून बाहेर काढता येईल. तर त्यानंतर लग्नाच्या पहिल्याच रात्री आनंदीला एक वाईट स्वप्न पडलेलं असतं आनंदी झोपायला जात असते तितक्यातच सार्थक म्हणतो की तुम्हाला काय होतंय आनंदी? मग आनंदीला सार्थक हा पाणी प्यायला देतो आणि त्यानंतर तो तिला म्हणतो की शांत व्हा, तुम्हाला काही होणार नाही. त्यानंतर सार्थक बाहेर जातो, तिथे सुद्धा टेन्शनमध्ये बसलेली असते. सार्थक म्हणतो की आई, तू अजूनही काळजी करून इथेच बसलेली आहेस, प्लीज काळजी करू नकोस, आनंदीलाही खूप टेन्शन आलेलं आहे, त्याही झोपत नाही आहेत, प्लीज तू बाहेर जा आणि झोप. तेव्हा मग आता लगेच पुढे सुधा म्हणते की सार्थक, तुला काही होणार तर नाही ना रे? ह्या लग्नामध्ये असं कसं झालं, आपण किती चांगला विचार करत होतो. तेव्हा सुधाला तो म्हणतो की तू आराम कर, मला काहीही होणार नाही. त्यानंतर आनंदीला पुन्हा इथे दचकून स्वप्न येतं आणि ती उठून बसते. सार्थक म्हणतो की आनंदी, तुम्ही शांत झोपा बघू. आणि आता आनंदीला मांडीवर डोकं ठेवून स्वतःच्या तो झोपायला सांगतो आणि तिलाही तो लहान मुलांसारखी अगदी अंगाई गाऊन दाखवत असतो. पण मात्र आनंदी खूप घाबरत असते. सार्थक सर, तुम्हाला जर काही झालं तर आम्ही काय करणार आहोत? तेव्हा सार्थक म्हणतो की अजिबात काळजी करू नका, काहीही होणार नाही. तर इथे सार्थकच्या आणि आनंदीच्या काळजीमुळे मालती आणि अण्णा यांना पण झोप लागत नसते. अण्णा म्हणत असतात की मला काळजी वाटते, नेमकं काय होणार आहे आपल्या मुलीचं, तिच्या बाबतीतच इतके भोग का आहेत आणि तिच्याच बाबतीत इतकं का घडतंय? तेव्हा मालती म्हणते की तुम्ही काळजी करू नका, देवी सप्तशृंगी आहे आपल्या पाठीशी, ती आपल्या आनंदीला काहीही होऊ देणार नाही. सार्थक आणि आनंदी याच्यामधून सही सलामत बाहेर पडतील, तुम्ही काळजी करू नका, असं अण्णांना मालती धीर देऊन सांगत असते. तितक्यात मनोज आणि लीनाही अण्णांना शांत करतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी आनंदी उठलेली असते. सार्थक म्हणतो की तुम्हाला आता बरं वाटतंय ना, तुम्ही प्लीज कसलाही विचार करू नका, सगळं काही व्यवस्थित होईल, आपलं लग्न तर झालेलं आहे, पण तुम्ही काळजी करू नका, आपल्याला पोलीस काहीच करू शकणार नाही कारण आपण काहीच केलेले नाही. तर इथे दुसऱ्या दिवशी सकाळी अण्णा पुन्हा काळजीतच असतात. तेव्हा ते म्हणतात की आपल्याला मनोज एकदा राजाध्यक्षांकडे फेरी मारली पाहिजे, कसं आहे ना तिथलं वातावरण जरा गंभीर असू शकतं, आपण जरा तिथे त्यांना भेटायला गेलो तर त्यांनाही बरंच वाटेल. मालती म्हणते की हो, तुमचंही म्हणणं बरोबर आहे, आपण सगळे जाऊया. त्यानंतर इथे आता बाहेर सगळेजण सकाळचा चहा पीत बसलेले असतात आणि केदार म्हणत असतो की काय रे, त्या अंशुमनचं काय झालं असेल आदर्श, म्हणजे तो कसा काय मेला असेल आणि अचानक तो तर मध्ये गायब होता, कसं काय झालं असेल? तेव्हा आता लगेच पुढे शलाका म्हणते की तसं नाही, अरे दादा तू आणि सार्थकने तर त्याला कुठे ठेवलं नव्हतं ना, असं म्हणून मुद्दामच ती आदर्शला हिंट देण्याचा प्रयत्न करू लागते. केदारला राग येतो. केदार म्हणत असतो की ही अशी काय मूर्खबाई आहे, समोरूनच सगळी लिंक देत आहे. आदर्श म्हणतो की नाही, असं काही झालं नाही आहे, आम्ही तर फंक्शनमध्येच बिझी होतो. तेव्हा अंशुमनचाच विषय सुरू असल्याने सुधाला जरा राग येतो. सुधा म्हणते की आता आपल्याला त्या विषयावर बोलूयाच नको, पोलीस चौकशी येतील तेव्हाच तेव्हा आपण बघूया. आनंदी काळजीत असते. तेव्हा सुधा म्हणते की अगं विचार करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल, तू काळजी करू नकोस. सार्थकला आता बरं वाटत असतं कारण आनंदी ही शांत झालेली असते आणि सुधाही तिला समजवत असते.
त्यानंतर सगळ्यांसाठी चहा बनवायचा असतो, तितक्यात दूधवाला येतो म्हणून आनंदी बाहेर दुधाचा टोप घेऊन येते. आता दुधाचा टोप जेव्हा ती बाहेर घेऊन येते तेव्हा ती दूध घेते, तिचं कशातही लक्ष नसतं. ती दुधाचा टोप घेऊन आतमध्ये जाते आणि आतमध्ये जात असताना तो सायकलवाला म्हणजेच दूधवाला जोरजोरामध्ये रिंग वाजू लागतो. आता सायकलची बेल मारल्यामुळे जोरजोरात ट्रिंग ट्रिंग असा आवाज येतो आणि तितक्यातच आनंदी ते बघते. आनंदी आता अंशुमनला समोर पाहते आणि तिच्या हातातलं दुधाचं पातेलं असतं ते खाली पडतं आणि सगळं दूध खाली सांडतं. आनंदी आता घाबरते. आनंदी म्हणते की अंशुमन, सार्थक सर, तिथे समोर अंशुमन होता. तेव्हा सार्थक धावत धावत येतो. तो म्हणतो की आनंदी काय झालंय, तुम्ही असे का करताय, कुठे आहे अंशुमन, इथे अंशुमन कसा असेल? तेव्हा आनंदी म्हणते की नाही सार्थक सर, मी तुम्हाला खरंच सांगते, तिथे अंशुमन होता. तेव्हा तिथे वृंदा येते आणि म्हणते की काय गं आनंदी, तुझ्या डोक्यावर परिणाम वगैरे झालाय की काय? अगं इथे अंशुमन कसा असेल? अंशुमन तर तुमच्या लग्नाच्याच वेळेला अग्निकुंडात पडून मेला आहे ना, मग तो इथे कसा काय असेल? तेव्हा आता सुधाला पुन्हा वाईट वाटतं. सुधा विचार करते की नेमकं आनंदीचं काय झालंय, आनंदीला हे सगळं काय होत आहे. त्यानंतर तो विषय तिथेच संपतो. आनंदीला सार्थक शांत करतो. नंतर वृंदा विचार करते की शलाका, तू तिथे त्या हॉलच्या रूममध्ये गेली होतीस ना, तिथेच त्या आपण इन्स्पेक्टरला जायला सांगूया आणि म्हणूया की तिथेच त्याला डांबून ठेवलं होतं आपल्या सार्थकने. मग आता सार्थक हा अडकायला पाहिजे म्हणून वृंदा पुन्हा पोलिसांना फोन करते आणि म्हणते जो अंशुमनचा खून झाला होता ना त्याचा खरा गुन्हेगार हा सार्थक राजाध्यक्ष हाच आहे. आता सार्थकचं नाव पुन्हा पुन्हा ऐकू येत असल्याने पोलीस वैतागलेले असतात आणि त्यानंतर इथे पोलिसांना ती पत्ता सांगते की जिथे लग्न झालं त्या हॉलच्या रूममध्येच अंशुमनला डांबून ठेवण्यात आलेलं होतं, तुम्हाला तिथे काहीतरी क्लू मिळतोय का ते बघा. असं आता इथे पोलिसांना जेव्हा सांगितलं जातं तेव्हा शलाका मुद्दामच तिकडे जाते, एक कार्ड ती तिकडे टाकून येते आणि त्याच्यामुळे तो अडकला जाईल अशी पूर्णपणे खबरदारी ही वृंदा आणि शलाकाने घेतलेली असते. आणि त्यानंतर पोलीस जेव्हा तिथे येतात पोलिसांना सार्थकचं कार्ड सापडतं. याचा अर्थ असंच की इथे या अंशुमनला डांबून ठेवलं होतं आणि त्याचा खून करण्यात आला आहे. तसेच सगळे पुरावे तिथे सापडतात. आता पोलीस हे राजाध्यक्षांच्या घरी येतात आणि म्हणतात की सार्थक राजाध्यक्ष, अंशुमन सुर्वेच्या खुनाखाली आम्ही तुम्हाला अटक करत आहोत, तसे आमच्याकडे पुरावे आहेत. आता हे ऐकल्यानंतर मात्र वृंदा म्हणते की हे बघ आनंदी, तू कपाळ करंटी आहेस, पांढऱ्या पायाची, आत्तापर्यंत तुझी हळद पिटली नाही तोपर्यंत आमच्या सार्थकला तू गजाआड केलंस, पोलिसांच्या हवाली केलंस, आता आम्ही तुला सोडणार नाही, तू या घरात राहायचंच नाहीस. तेव्हा आता आनंदी म्हणते की आई तुम्ही काळजी करू नका, सार्थक सर माझ्यामुळे अडकलेत ना, मी सार्थक सरांना सोडवणार असं ती आता वचन देते. आनंदी सार्थकला या सगळ्या संकटातून कशी सोडवणार हे तर आपल्याला पुढच्या ट्विस्टमध्येच पाहायला मिळेल. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.